या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल बडेपीर. यांच्याकडे बिर्याणी फक्त साठ रुपयात, तहारी फक्त पन्नास रुपयात, चिकन सिक्स्टी फाईव्ह बोनलेस दर शुक्रवारी एक किलो फक्त तीनशे रुपयात व शुक्रवारी स्पेशल दालचा खाना आणि खिचडा देखील उपलब्ध आहे, ते पण देखील फक्त पन्नास रुपयात. तर सोलापूरकरांनो, याचा लाभ भरभरून घ्या असे सांगण्यात आले आहे. आमचा पत्ता मुस्लिम पाशापेठ, जिंदाशहा मदार चौक, सोलापूर.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पोस्टरला टमाटे फेकून, दगड फेकून आंदोलन करणे प्रहारच्या पदाधिकाऱ्यांच्या अंगलट आले असून प्रहार जनशक्ती पक्षाचे अजित कुलकर्णी, खालिद मनियार, आकिब नायकवाडी, माजिद पटेल, मुजाहिद सय्यद, जुबेर फुलारी व इतर तीन ते चार जणांवर सदर बाजार पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उपाध्यक्ष सलीम सय्यद उर्फ पामा यांनी फिर्याद दिली आहे. चार नोव्हेंबर रोजी सायंकाळीच्या सुमारास प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्त्यांनी अजित पवार यांच्या पोस्टरला टमाटर व दगड फेकून आंदोलन केले होते. अजित पवार यांच्या विरोधात घोषणाबाजी देखील केली होती. बच्चू कडू यांच्या पोस्टरला दुधाभिषेक करण्यात आला होता. यानंतर याचे प्रसाद अजित पवार गटामध्ये उमटले असून अजित पवार गटाचे उपाध्यक्ष सलीम सय्यद उर्फ पामा यांनी आमच्या भावना दुखावल्या असल्याचे सांगत सदर बाजार पोलीस ठाण्यामध्ये प्रहारच्या पदाधिकाऱ्यांच्या विरोधात फिर्याद दिली आहे. अजित कुलकर्णी, खालिद मनियार, आकिब नायकवाडी, माजिद पटेल, मुजाहिद सय्यद, जुबेर फुलारी व इतर तीन ते चार जणांवर सदर बाजार पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.